मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. ही किती मोठी शोकांतिका आहे मित्रमैत्रिणींनो की बारा असे लोक आहेत की जे एकोणीस वर्ष तुरुंगामध्ये होते आणि एकोणीस वर्षानंतर काल असा निकाल लागलेला आहे की हे बाराच्या बारा लोक निर्दोष आहे, त्यांचा कुठलाही दोष नाही आहे. मात्र एकोणीस वर्ष विदाऊट बेल बाहेर न येता हे लोक जेलमध्ये राहिले. तुम्ही विचार करा फक्त त्या या बारा लोकांचा की आज कोर्ट म्हणतंय की यांचा काहीच दोष नाही आहे, या बारा लोकांनी काहीच गुन्हा केलेला नाही आहे असं कोर्ट आज म्हणतंय. ही केस काय आहे तुम्हाला माहिती असेल. दोन हजार सहा साली मुंबईमध्ये ट्रेनमध्ये लोकलमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाला होता. अकरा जुलै दोन हजार सहा ही तारीख होती आणि या दिवशी मुंबईमध्ये मुंबई ज्या लोकल आहे या लोकलमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला माहिती असेल, माटुंग्याला झाला, माहीम, बांद्रा, खार, भुयारी मार्ग, जोगेश्वरी, बोरिवली आणि मीरा रोड या ठिकाणी साखळींनी काही दोन दोन चार चार मिनिटाच्या अंतराने बॉम्बस्फोट झाला. या ट्रेनमध्ये या लोकलमध्ये असणारे जवळपास दोनशेपेक्षा जास्त लोक गेले आणि त्याच्यापेक्षाही जास्त लोक इंज्युअर झाले. हा जेव्हा बॉम्बस्फोट सगळा झाला होता त्याच्यानंतर अनेक तर्कवितर्क काढले गेले आणि याच्या अंतर्गत काही लोकांना अटक झाली. हे नावं आणि हे लोकही पाहणं गरजेचं आहे. आता म्हणत असं आहे की तो बॉम्बस्फोट झाला आणि त्यावेळेला पोलिसांनी किंवा तपास यंत्रणांनी स्वतःला वाचवण्यासाठी म्हणून जे कोणी मुसलमान भेटले त्यांना पकडलं, त्यांना जेलमध्ये टाकलं. आणि गुन्हा असा आहे की बाबा दहशतवादाचा गुन्हा आहे, त्याच्यामुळे लोकही प्रश्न नाही विचारू शकत. आणि या लोकांना अटक केल्याच्या नंतर ह्या एकोणीस वर्षामध्ये एक सुद्धा म्हणजे एकाही व्यक्तीच्या विरोधात यांना पुरावा सापडला नाही, एकाही व्यक्ती वर हे दोष आरोप सिद्ध करू शकलेले नाहीये. एक गोष्ट सुद्धा त्यांना एकही धागा असा दाखवता आला नाही की बघा बघा ही व्यक्ती अशी अशी, ह्याचं असं असं कॉल रेकॉर्डिंग आहे, यांचं असं असं लोकेशन आहे आणि ही व्यक्ती त्यावेळेला तिथे होती, त्याच्या आधी त्यांनी बॉम्बस्फोट कसा कसा याच्यापैकी काहीच यांना सिद्ध करता आलेलं नाही आहे. आता हे बारा लोक कोण आहेत तर हे सगळेच्या सगळे मुस्लिम नावं आहेत. आणि आज जेव्हा कोर्टाने असं सांगितलं की हा जो काही तपास आहे हा बनावट गोष्टींवर चालू होता असं कोर्टाने आज म्हटलेलं आहे. बरं, ह्या निकाल देणारे जे जजेस होते त्याच्यापैकी कोणीही मुसलमान नाही आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती अनिल किर किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. म्हणजे हे हिंदू आहेत आणि या खंडपीठाने निर्णय देताना असं म्हटलं की कायद्याचे राज्य कायम राखण्यासाठी गुन्हेगाराला शिक्षा द्यायला लागते, गुन्हा केला नसेल तर शिक्षा नाही देता येत.
आणि त्या म्हणतात ते म्हणतात गुन्ह्याची उकल केल्याचा आभास निर्माण करणे हे दिशाभूल करण्यासारखे आहे. म्हणजे गेले एकोणीस वर्ष ए टी एस असेल, सी बी आय असेल किंवा इथली क्राईम ब्रांच असेल महाराष्ट्राची, मुंबईची, हे सगळेजण आपण गुन्ह्याची उकल करत आहोत असा आभास निर्माण करत होते. म्हणजे या ज्या मधल्या काळामध्ये कहाण्या रचल्या गेल्या की हा पाकिस्तानातून आला, मग ह्यांनी असं असं केलं असेल, त्यांनी, ह्या सगळ्या कहाण्या होत्या का? कारण जर का एक सुद्धा तुम्हाला पुरावा सापडला नाही, तुम्ही देऊ शकत नाही आहे. दहा वर्षापासून इथे भाजपची सत्ता आहे आणि जे काही देशामध्ये वातावरण असं आहे, खरंच जर का मुसलमानांनी काही केलं, निर्दोष मुसलमान तर कितीतरी गेलेले आहे, पण खरंच एखाद्या मुसलमानांनी असं केलं असतं याच्यामध्ये याच्यामध्ये मी सांगत आहे, तर ते त्यांना दाखवताच आलं असतं ना, कारण की सगळी सत्ता यांची आहे. एवढा मोठा इंटेलिजन्स ब्युरोचं त्यांचं तिथे बसलेलं आहे डोवाल, अजित डोवाल, ज्याला हेर म्हणतात की त्यांच्या नजरेतून काहीच सुटत नाही, त्यांना सगळ्या गोष्टीचे पुरावे सापडू शकतात. मग ह्या बारा लोकांवर पुरावा नाही सापडू शकला, याचा अर्थ कोर्टाने असं सांगितलेलं आहे की बनावट कहाण्या रचून यांना पकडून आणलेलं आहे. म्हणजे हे याच्यातनं हे जे समोर येतंय त्याच्यातनं हेच कळतंय की हे जे कोण लोक आहे, हे जे कोण नावं आहेत, एकोणीस वर्ष यांनी तुरुंगात घातले. म्हणजे अख्खा आयुष्याचं, अनेक लोकांची उमेदीची वर्ष असतील, याला न्याय मिळाला नाही म्हणत. म्हणजे ज्या लोकांचे जीव गेले त्या ट्रेनमध्ये त्यांना तर न्याय मिळालाच नाही, ठीक आहे, जे इंज्युअर झाले त्यांना न्याय मिळाला नाही, आणि हे जे ज्यांनी एकोणीस वर्ष जेलमध्ये घालवले, ज्यांच्या आयुष्याची एवढी वर्ष त्याच्यामध्ये गेली, त्यांच्या फॅमिलीनी जे सफर केलं, वकील लावायला, कोर्टाच्या चकरा मारायला किती पैसे जातात, हे सगळं जे सफर झालेलं आहे याच्यातल्या कुणालाच न्याय मिळू शकलेला नाही आहे. आणि प्रश्न राहतो तो म्हणजे मग हे बॉम्बस्फोट घडवले कोणी? अजित डोवाल सारखा इंटेलिजन्स ब्युरोचा आहे अजूनही शोधू शकत नाही आहे. हे कोणी घडवले? अजूनही यांच्यापर्यंत काहीच धागेदोरे यांना मिळू शकत नाही आहेत. हे किती शॉकिंग आहे. बरं, मग मधल्या काळामध्ये जे सगळ्या मीडियावर, म्हणजे तेव्हा तर तीन चार वर्ष भयंकर फैलवलं, भयंकर हे केलं, आणि नंतरही ते वेगवेगळ्या कहाण्या सांगितल्या गेल्या, या सगळ्या खोट्या होत्या. म्हणजे आजचा जो कोर्टाचा निकाल आहे त्याच्यावरून तर असंच वाटतं की या कहाण्या खोट्या होत्या, कारण त्याला पुरावाच नाहीये काहीच. मग हे जे काही आहे हे कोणी घडवलं, कोण होतं ते? म्हणजे अनेक लोक म्हणतात की याच्यामध्ये बहुतेक त्यांनी ते घडवून आणलं असेल मुद्दामून तेव्हाच्या सरकारला बदनाम करण्यासाठी, अशा सुद्धा कमेंट्स लोकांच्या येत आहेत. कारण मग आता जर का तुम्हाला कोणी हे सापडत नाही आहे, मग तिथे असं कोणीतरी होतं का, हे घडवून आणणारे असे कोणी होते का की ज्यांना पकडायचंच नाही आहे, ज्यांना समोरच आणायचं नाही, ज्यांचे नावं येऊच द्यायची नाही आहे की हे कोणी घडवून आणलं, कोणी ते बॉम्ब तिथे ठेवले होते, कोणी ते सगळं टायमर लावले होते. हे काय आहे म्हणजे हे कोणी घडवून आणलेलं आहे हे कळलं पाहिजे ना देशाला.
हे आणि अजित डोवाल काय आता नाही आहे नोकरी इंटेलिजन्स ब्युरोमध्ये, ते कितीतरी वर्षांपासून आहे. त्यांच्या नजरेमधून हे कसं काय सुटलं मग? आणि हे जर असेल तर मग हे किती शॉकिंग आहे. म्हणजे खरंच ही नावं म्हणजे या देशामध्ये असंही इतकं अवघड झालेलं आहे की मुसलमान नाव असेल तर धरून पकडून आतंकवाद्यांची का काहीतरी असे नावं देऊन आतमध्ये टाकता येतं. हे इतकं सोपं झालंय का? आणि जर यांनी केलं असेल तर त्यांचे पुरावे मग ते कोर्ट का नाही सांगू शकलं? यांचं सरकार असूनही यांनी तर दबाव घातला असता ना. पण त्याच्यासाठी पण काहीतरी प्रूफ लागतं. आणि मधल्या काळात हेही येत होतं की याच्यापैकी काही लोकांनी गुन्ह्याची कबुली दिली, तर त्याच्यामध्ये कोर्टाला असं लक्षात आलं की ही जी गुन्ह्याची कबुली आहे ती मारहाण करून त्यांच्याकडून करून घेतली, त्यांचे पाय एकशे ऐंशी डिग्रीने फाकवले आणि त्यांच्याकडून हे वदवून घेतलं, त्यांना त्यांच्या बनियनमध्ये उंदरं सोडले, झुरळ सोडले, वेगवेगळ्या प्रकारचे किडे सोडले, त्यांना उपाशी ठेवलं. कशासाठी? सांगा की हे आम्ही केलं, गुन्हे असे कबूल करून घेतले असं कोर्ट म्हणतं. आणि अशा प्रकारे जर गुन्ह्याची कबूल करून घेत असेल तर हे चुकीचं आहे, हे ह्युमन राईट्सला धरून नाही आहे, त्याच्यामुळे अशा कबुलीला कबुलीच धरत नाही. म्हणजे हेच असेल ना की बाबा या लोकांना जे खरोखर आरोपी आहे त्यांना सोडून द्यायचं असेल तर कोणाला तरी पकडायचं आणि त्यालाच प्रेशराईज करायचं की तू कबूल कबूल कर हे केलं होतं म्हणून. अजूनही दहा वर्षात जर का यांची सत्ता असून, भाजपची सत्ता असून यांना प्रूफ नाही सापडले, एक धागा नाही सापडला, एक पुरावा नाही सापडला, याचा अर्थ हे हे काय चाललं, हे किती मोठा खेळ झालाय आपल्यासोबत सगळ्यांसोबत आणि किती मोठी फसवणूक आपल्या सगळ्यांची झालेली आहे. मग असं म्हणू शकतो का आपण की तेव्हाचे जे ए टी एसचे अधिकारी होते ते प्रामाणिक नव्हते असं म्हणता येऊ शकतं का? कारण की ते प्रामाणिक असते तर असं कोणालाही धरून त्यांनी आत नसतं टाकलं. त्याच्यानंतर ते मध्ये नाव येत होतं की ते कोणते तरी अधिकारी होते, त्यांनी काय काय वेगवेगळ्या लष्कर ए तोयबाचं आहे म्हणत होते, काही म्हणत होते की ते इंडियन मुजाहिद्दीनचं आहे, राकेश मारिया म्हणून अधिकारी होते, ते म्हणले इंडियन मुजाहिद्दीननी हे केलेलं आहे, कोणी म्हणत होतं सिमीनी हे केलेलं आहे. बरं, ते कोणी ज्यांनी केलेलं आहे ते प्रूफ झालं पाहिजे होतं की नाही? किती मोठं आपल्या हातामध्ये काहीतरी लागलं असतं ह्या लष्कर ए तोयबाचं किंवा यांचं हे प्रूफ झालं असतं तर हे किती मोठी आपल्याला कारवाई करता आली असती, आंतरराष्ट्रीय लेवलला सांगता आलं असतं, पाकिस्तानची कोंडी करता आली असती, चोकिंग करता आलं असतं. पण हे काहीच नाही सापडू शकत. याचा अर्थ काय? हे कोणी घडवून आणलं? जेव्हा हे लोक पकडले जातील तेव्हाच न्याय होईल. आता अनेक लोकांच्या कमेंट्स मी पाहिल्या की ह्या लोकांना निर्दोष सोडल्याच्या नंतर लोक शिव्या द्यायला लागले डायरेक्ट, नाही नाही हे हेच असणार आहे. अरे लोकांना काय जातं, कोणाला धरून पकडलं आणि हे केलं, जोपर्यंत प्रूफ होत नाही गोष्टी तोपर्यंत आपण त्यांना गुन्हेगार ठरवू शकत नाही. आणि आता हे बाहेर आल्याच्या नंतर यांचं आयुष्य काय सोपं आहे का? लोक ज्या नजरेतून पाहत होते त्यांच्या फॅमिलीकडे त्याच नजरेतून पाहणार. जवळजवळ एक दोन लोक असू शकतात की जे सहानुभूतीने बघतील, पण हे जग किती बदललेलं असेल त्यांच्यासाठी. आणि मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे खरंच महत्त्वाचं आहे. जे कोणी असतील ना याच्या मागे ते सापडले पाहिजे, ते पकडले पाहिजे आणि हाती लागले पाहिजे, तेव्हाच या सगळ्यांना न्याय होईल. हे कोण लष्कर ए तोयबाशी संबंधित लोक आहेत, सिमीशी संबंधित लोक होते, हे कोण होतं हे कळलं पाहिजे असं मला वाटतं. या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला काय वाटतं? आजच्या पेपरला पण सगळीकडे मोठ्या मोठ्या हेच आलेले आहे, विश्लेषण करून सांगितलेलं आहे त्यांनी की मग नेमकं कोण होते हे कळलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींवरच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. थांबते. Thank you so much.